आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पोलीस अंमलदाराच्या खुनाच्या गुन्ह्यात शिक्षा भोगत असलेला कैदी शासकीय रुग्णालयातून पळून गेल्यानंतर अकरा वर्षानंतर त्याला फुरसुंगी पोलिसांनी जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की कर्नाटकचे पोलीस अंमलदार अश्विन तिवारी हे ड्युटीवरती असताना अमरीश काशीनाथ कोळी मूळ पत्ता घाटगे लेआउट कलबुर्गी कर्नाटक याने खून केला होता. सदरबाबत कर्नाटकात गुलबर्गा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सत्तावन्न दोन हजार नऊ भारतीय दंड विधान कलम तीनशे दोन तीनशे त्रेपन्न तीनशे बत्तीस पाचशे चार अन्वये गुन्हा दाखल आहे. सदर दाखल गुन्ह्यात न्यायालयाने तीस वर्षाची शिक्षा सुनावलेली आहे. सदर आरोपी अमरीश काशीनाथ कोळी हा शिक्षा भोगत असताना आजारी पडल्याचा बहाणा करून उपचाराकामी विजापूर शासकीय रुग्णालय विजापूर कर्नाटक येथे उपचार घेत असताना दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी पोलिसांच्या रखवालीतून पळून गेला होता. त्याबाबत विजापूर कर्नाटक येथील गांधी चौक पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणसाठ दोन हजार चौदा भारतीय दंड विधान कलम दोनशे चोवीस अन्वये गुन्हा नोंद आहे. फुरसुंगी पोलीस स्टेशन कडील पोलीस अंमलदार सुनील कांबळे व पोलीस अंमलदार वैभव भोसले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे अमरीश काशीनाथ कोळी मूळ पत्ता घाटगे लेआउट कलबुर्गी कर्नाटक सध्या राहणार गंगानगर फुरसुंगी पुणे याने चौदा वर्षापूर्वी एका पोलिसाचा खून केला असून तो शिक्षा भोगत असताना अकरा वर्षापूर्वी शासकीय रुग्णालयातून पोलिसांच्या कस्टडीमधून पळून आला आहे. सध्या तो राहुल कांबळे व राजू काळे असे बनावट नाव धारण करून ओळख लपवून राहत आहे. सदर आरोपी अमरीश काशीनाथ कोळी याच्या हालचालीवर नजर ठेवून त्याच्याबाबत माहिती घेतली असता तो कधी पुणे तर कधी सोलापूर येथे वेगवेगळ्या ठिकाणी राहत आहे. तसेच त्याने बनावट आधारकार्ड व पॅनकार्ड काढलेले असून तीन लग्न केलेले आहेत. कर्नाटक येथील गुलबर्गा पोलीस स्टेशनशी संपर्क करून इसम नामे अमरीश काशीनाथ कोळी याची माहिती व फोटो मागून घेतला. सदरबाबत खात्री झाल्यानंतर गुलबर्गा ग्रामीण पोलीस स्टेशनशी संपर्क करून कर्नाटक येथून पोलीस शिपाई भीमा नायक व शशिकुमार हुगार हे दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाण्यास आल्यानंतर पोलीस हवालदार महेश उबाळे, पोलीस अंमलदार सुनील कांबळे व वैभव भोसले यांनी आरोपी अमरीश काशीनाथ कोळी यास पकडून पुढील कार्यवाहीसाठी कर्नाटक पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गुन्हेगारी नियंत्रणावर बारकाईने लक्ष देऊन गंभीर गुन्ह्यात कठोर व कडक कारवाई करण्याबाबत व गुन्हेगारीचे समूळ उच्चाटन होईल असे कायमच निर्देश दिले आहेत. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगल मोढवे, पोलीस निरीक्षक गुन्हे राजेश खांडे, पोलीस हवालदार महेश उबाळे, पोलीस अंमलदार सुनील कांबळे व वैभव भोसले यांनी केली आहे.